News Ahilyanagar चोवीस तास आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो.
Audio Jungle.
ना भविष्यामध्ये कर्डिले साहेबांसारखा कधी समाज उपयोगी व्यक्ती या जिल्ह्यामध्ये जन्माला येईल हे मी त्यांच्या कार्याला पण आवर्जून सांगू शकतो. कोणी शिवाजीराव कर्डिले होऊ शकत नाही, पण आपल्याला अक्षयला शिवाजी कर्डिले करायचं आहे आणि यासाठी आपल्याला ताकद द्यायची, हे काम आपल्याला करायचं. आपल्याला अक्षयला ती ताकद द्यायची जी आपण साहेबांना देत होतो. आपल्याला अक्षयला तो आधार द्यायचा जो आपण साहेबांना देत होतो. आणि यासाठी मी असेल, संग्राम असेल, ही आमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी पार पाडत आम्ही एक संघ राहून जेवढं आपल्या परीने शक्य असेल, हे काम आमच्या दोघांचं नाही, हे काम एकट्या पालकमंत्र्याचं नाही, हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं काम कर्डिले साहेबांनी एकदा जाऊन एका फोनवर केलं असेल. हे काम त्या प्रत्येक व्यक्तीचं आहे ज्याचं ऍडमिशन असेल, ज्याची डीपी असेल, ज्याचा रस्ता असेल, ज्याचं पाण्याचं कनेक्शन असेल, ज्याला काम मिळालं असेल, अशा प्रत्येक व्यक्तीनी अंतर्मनात ती भावना ठेवून जर काम केलं तर या ठिकाणी राहुरीमध्ये कुठल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत अडचण येणार नाही.